आज इथे छानपैकी अशी मी रात्रीच्या जेवणासाठी तांदूळ आणि मसुरीच्या डाळीची इथे खिचडी तयार करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर झालेली आहे, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा. आणि ही खिचडी ही झटपट होणारी खिचडी कशी करायची पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोपी पद्धत आणि अतिशय सोपी रेसिपी आज बघणार आहोत. तर आजची सरळ साधी सोपी रेसिपी पटकन सुरू करूयात.
तर आज आपण झटपट होणारी आणि चमचमीत अशी भरपूर भाज्या घालून आज आपण मसाला खिचडी करणार आहोत. पण आज ही मसाला खिचडी आपण मुगाच्या डाळीची न करता आज आपण करतोय मसुरीच्या डाळीची खिचडी. तर इथे सुरुवातीला साहित्य सांगते. तर इथे 1.5 वाटी इथे मी तांदूळ घेतलेला आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ वापरला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. याऐवजी तुम्ही कोलम वापरला किंवा बासमती वापरला तरी सुद्धा चालेल, किंवा आंबेमोहर जरी वापरला तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे मी 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. स्पेसिफिकली मला इंद्रायणीची खिचडी जास्ती आवडते म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर हा 1.5 वाटी आहे. तर 1.5 वाटी आपल्याला तांदूळासाठी इथे मी 0.75 वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे, जी की अशा लाल रंगाची ऑरेंज कलरची जी मसुरीची डाळ येते तीच घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण तांदळामध्ये पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळेस तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर डाळ आणि तांदूळ मिक्स करून मी हे स्वच्छ खळखळून 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा असेल, बोरिक पावडर असेल तर ती संपूर्णपणे निघून जाते. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर ही खिचडी आपण झटपट अशी कुकरमध्ये तयार करणार आहोत. तर गॅसवरती कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी सुद्धा मी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता सुरुवातीला 1 चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मगच पुढचे जिन्नस घालायचे. आहा, मस्त खमंग फोडणी बसतीये. तर अर्धा चमचा आता जिरे घालतीये. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने, त्याच्यानंतर एक पाव चमचा इथे मी मेथी दाणे घालतीये. त्याची चव खूप छान उतरते, जास्ती नका घालू नाहीतर मग कडवटपणा उतरतो. आता यामध्ये घालतीये मी कांदा. मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे, तर हा उभा चिरून घेतलेला कांदा घालतीये मस्त. आणि थोडासा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, एक साधारण 1 मिनिट. आणि कांदा परतत असतानाच इथे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी. साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलंय. तर हे घालून घेऊयात आपण, म्हणजे कांद्यासोबत ते सुद्धा छानपैकी परतल्या जाईल.
तर आता हे परतून झालं की इथे काही भाज्या मी घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराची सिमला मिरची, फ्लॉवर घेतलेला आहे छोटासा, त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर मटार घेतलेला आहे पाववाटी आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण फ्लॉवर घालूयात. त्यानंतर यामध्येच घालतीये मी मटार आणि यामध्येच घालतीये आता मी बटाटा. आता थोडंसं ना ह्या भाज्या शिजायला वेळ लागतो म्हणून मी आधी घातलेल्या आहेत. हे मिक्स करून घेऊयात आणि एक 2 मिनिटं तरी आपण ह्या भाज्या तेलावरती अशा छान परतून घेऊयात. आता 2 ते 3 मिनिटं ह्या भाज्या छानपैकी अशा तेलावरती परतून झाल्या की यामध्ये घालतीये मी सिमला मिरची, जी की मी बारीक चिरून घेतलेली आहे, आणि यामध्येच घालतीये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. मस्त हे सुद्धा आपण या भाज्या सुद्धा साधारण सर्व आपण 2 ते 3 मिनिटं छानपैकी अशा परतून घेऊयात. आता या सर्व भाज्या 2 ते 3 मिनिटं छान परतून झाल्या की इथे हे जे आपण डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले होते हे संपूर्णपणे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे डाळ तांदूळ ना असेच भाज्यांसोबत साधारण 3 ते 4 मिनिटं ना असेच नुसते परतून घ्यायचे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते असं परतून घेतल्यामुळे. तर आता एक साधारण 3 मिनिटं तरी मी ही डाळ आणि तांदूळ ह्या भाज्यांसोबत छानपैकी परतून घेते. तर आता हे छानपैकी असं परतून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी साधारण अर्धा चमचा हळद घालतीये. त्यानंतर चवीनुसार इथे मी लाल तिखट घालतीये, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्याच्यानंतर यामध्येच आता मी घालतीये गोडा मसाला, एक साधारण मोठा चमचा भरून गोडा मसाला घालतीये. गोडा मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या ठेवणीतला कोणताही मसाला ह्याच्यामध्ये घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही, किंवा काळा मसाला घालू शकता किंवा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर आता हे मिक्स करून घेऊया छानपैकी. मस्त हे मिक्स करून झालं की आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी साधारण तांदूळ घेतलेला होता, तर त्याच्यासाठी त्याच्या दुप्पट मी इथे पाणी घालणार आहे. तर साधारण 2.5 ते 3 वाट्या मी इथे पाणी घालतीये. तुमच्या भातानुसार तुम्हाला कितपत खिचडी लपलपीत हवी आहे किंवा ड्राय हवी आहे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे आता मी पाणी घालून घेतेय.
साधारण इथे मी 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. आणि आता पाणी घातल्यानंतर ना आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. सुरुवातीला मीठ घालू नका, नाहीतर मग पाणी घातल्यानंतर मिठाचा अंदाज चुकला जातो. म्हणून आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं. मस्त हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण, जबरदस्त. आणि सगळ्यात शेवटी ना एक थोडासा एक चमचाभर आपण ह्याच्यामध्ये ना साजूक तूप घालूयात. तर इथे एक मोठा चमचाभर ना साजूक तूप घालतेय मी, म्हणजे त्याची चव ना सगळ्यात शेवटी असं तूप घातल्याने त्याची चव खूप छान लागते. कोणत्याही खिचडीची किंवा कोणताही पुलाव असू देत किंवा कोणतीही खिचडी जरी असली ना तर त्याची चव छान लागते. तर आता हे मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावूयात आपण. आणि मीडियम आचेवरती कुकरच्या आपल्याला इथे 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या आणि स्लो गॅसवरती इथे मी एक शिट्टी या कुकरची काढून घेतलेली आहे. आता प्रेशर देखील छानपैकी रिलीज झालेला आहे. आता आपण खिचडी आपली चेक करूया. आहा, जबरदस्त, काय सुंदर शिजलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता अतिशय म्हणजे मऊ लुसलुशीत झालेली आहे ही खिचडी. आता यावरती ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी घालतेय. मी शक्यतो फोडणीच्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही घालत, म्हणजे ना मग कुकरला लावल्यानंतर कोथिंबीरीचा रंग पूर्णपणे चेंज होतो, म्हणून शक्यतो मी अशी वरतूनच कोथिंबीर घालते. तर आता हे बघा काय सुंदर आपली खिचडी इथे शिजवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. बघूयात आणि थोडी आता काढून आपण, हे बघा मस्त काय सुरेख दिसतीये. एवढ्या मोठ्या भाज्या आणि ही छानपैकी अशी मसुरीच्या डाळीची खिचडी, क्या बात आहे. आणि ही खिचडी त्यानंतर ह्याच्यासोबत गरमागरम वरतून तूप, त्याच्यानंतर ह्याच्यासोबतच साजूक तूप घातल्यानंतर लोणचं, पापड, ह्याच्या पलीकडे अजून अतिशय सुंदर बेत काय असू शकतो. तर जरूर अशा पद्धतीने ही खिचडी अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.